सोलापूर तालुक्यातील मंद्रूप पोलीस स्टेशनच्या वतीनं गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक आयोजित करण्यात आली होती. मंद्रूप पोलीस स्टेशनच्या वतीने गणेशोत्सवाच्या अनुषंगानं मंद्रूप पोलीस स्टेशन हद्दीतील परिसरातील मंडळातील पदाधिकारी आणि सदस्य, गावचे पोलीस पाटील यांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत एक गाव एक गणपती ही संकल्पना राबविण्यात यावी, तसेच समाज प्रबोधनपर कार्यक्रम, वृक्षारोपण, रक्तदान, भारूड, याचबरोबर परिसरातील गोरगरिबांना मदत करणं, परिसर स्वच्छता मोहीम कार्यक्रम राबवणं, डॉल्बीमुक्त मिरवणूक काढणं, पारंपरिक वाद्य वाजवत लाडक्या बाप्पाची मिरवणूक काढावी आदींबाबत बैठकीत मार्गदर्शन करण्यात आलं. गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत पार पाडावी असं आवाहन मंद्रूप पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज पवार यांनी या बैठकीत केलं.
मंद्रूप पोलीस स्टेशनतर्फे आवाहन आहे की सर्वांनी गुन्ह्यागोविंदात पारंपरिक वाद्याच्या उपस्थितीमध्ये गुन्ह्यागोविंदाने गणेशोत्सव साजरा करावा. गणेशोत्सवादरम्यान सर्वांनी सामाजिक उपक्रम राबवावे, जसे की वृक्षारोपण, रक्तदान इत्यादी उपक्रम राबवावे. ज्या गावातील इतर महिला आहेत, गोरगरीब कुटुंब आहेत, त्यांना आपल्याला जी काही मदत करता येईल ही आपण आपल्या मंडळाच्या वतीने करावी अशी सर्वांना आवाहन करतो. तसेच सर्वांनी आपल्यामुळं कोणताही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची सर्वांनी जबाबदारी घ्यावी. तसेच शांततेच्या मार्गाने सर्वांनी गणेशोत्सव आनंदात साजरा करावा असं आवाहन करत आहोत.
त्या संदर्भात.
दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण जे काही सामाजिक उपक्रम राबवले जात आहेत त्याबाबत आपण आदर्श गणेश पुरस्कार देणार आहोत. यावर्षीसुद्धा आपण एक कमिटी नेमलेली आहे. त्या कमिटी सर्व मंडळांना भेटी देईल आणि त्यातून आपण एक तीन क्रमांक काढणार आहोत.
प्रतिनिधी Shivraj Mugale, news today twenty four, Mandrup, Solapur.